वंचित बहुजन आघाडीनं रविवारी म्हणजेच काल आपली लोकसभा निवडणुकांसाठीची आपली दुसरी यादी जाहीर केलेली आहे आणि वंचितच्या या दुसऱ्या यादीत आता 11 उमेदवारांचा समावेश करण्यात आलाय. याआधी सुद्धा वंचितनं काही दिवसांपूर्वी आपली पहिली उमेदवारांची यादी जाहीर केली होती आणि या पहिल्या यादीमध्ये वंचितच्या 8 जागांचा समावेश करण्यात आला होता. तर आता दुसऱ्या यादीत 11 उमेदवारांची घोषणा करण्यात आली आहे. Prakash Ambedkar यांनी नुकतीच स्वतंत्र लढण्याची भूमिका जाहीर केलेली आहे आणि त्यानुसार त्यांची ही दुसरी यादी सुद्धा जाहीर झालेली आहे. पहिल्या यादीमध्ये 8 आणि दुसऱ्या यादीमध्ये 11 अशा एकूण आतापर्यंत 19 जागांचा समावेश करण्यात आलाय. यामुळे कुठेतरी महाविकास आघाडीला वंचितकडून मोठा फटका बसण्याची शक्यता वर्तवण्यात येते, कारण वंचितची जी स्वतंत्रपणे लढण्याची ही जी भूमिका आपण पाहतो आहे, या भूमिकेमुळे कुठेतरी याचा फटका हा आगामी काळात या लोकसभा निवडणुकांमध्ये महाविकास आघाडीला बसू शकतो असा एक अंदाज सध्या राज्याच्या राजकारणात वर्तवण्यात येतोय. वंचितनं जी पहिली यादी जाहीर केली होती यात अकोल्यातून स्वतः Prakash Ambedkar तर नागपुरात काँग्रेसच्या विकास ठाकरे यांना पाठिंबा देण्याचा निर्णय वंचितनं घेतलेला आहे. बुलढाणातून वसंत मगर, सांगलीतून प्रकाश अण्णा शेंडगे तर भंडाऱ्यातून संजय केवटे यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली होती आणि तर चंद्रपुरातून सुद्धा राजेश बेले यांना उमेदवारी या पहिल्या यादीमध्ये जाहीर झाली होती. अशा एकूण 8 जागांच्या वंचितच्या पहिल्या यादीत समावेश होता आणि आता दुसऱ्या यादीमध्ये सुद्धा 11 जागांचा समावेश करण्यात आलेला आहे. यामध्ये मुंबईतल्या उत्तर मध्य जागेवर वंचित बहुजन आघाडीने उमेदवार आपला उतरवलेला आहे. तसंच याशिवाय वंचितनं इतरही जागांवरती उमेदवार दिलेले आहेत. जे उत्तर मध्य जागेवर जो आपला उमेदवार त्यांनी दिलेला आहे ते म्हणजे अब्दुल खान यांना ही इथून उमेदवारी देण्यात आलेली आहे. वंचितनं आतापर्यंत 19 जागांसाठीचे हे आपले उमेदवार जाहीर केलेले आहेत आणि यापैकी त्यांनी काँग्रेसला सुद्धा काही ठिकाणी पाठिंबा दर्शवल्याचं पाहायला मिळतंय. तसंच कोल्हापुरात शाहू महाराज छत्रपती यांना पाठिंबा जाहीर केलेला आहे. याशिवाय या दुसऱ्या यादीमध्ये हिंगोली मतदारसंघासाठी त्यांनी डॉक्टर BD Chavan यांची नियुक्ती केलेली आहे, यांना उमेदवारी जाहीर केलेली आहे. तर लातूरमध्ये नरसिंहराव उदगीरकर यांचंही नाव या यादीमध्ये आहे. माढा मतदारसंघातून रमेश बारसकर यांना उमेदवारी जाहीर झाली आहे. तसंच सातारा लोकसभा मतदारसंघासाठी मारुती जानकर यांना उमेदवारी देण्यात आली आहे. धुळे लोकसभा मतदारसंघातून अब्दुल रहमान, हातकणंगलेमधून दादासाहेब पाटील, तर रावेरमधून संजय पंडित ब्राह्मणे, जालनातून प्रभाकर बाकळे आणि रत्नागिरी सिंधुदुर्गातून काका जोशी, तर उत्तर मध्य मुंबईतून अब्दुल खान अशी ही 11 उमेदवारांची ही दुसरी यादी जाहीर झालेली आहे. या एकूण या ज्या दोन याद्या आतापर्यंत जाहीर झालेल्या आहेत त्यापैकी त्यानुसार आता वंचितनं आपल्या आतापर्यंत 19 उमेदवारांची घोषणा केलेली आहे आणि याचा फटका हा महाविकास आघाडीला येत्या काळात बसू शकतो.